आज शिक्षक समन्वय संघाच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय शिक्षण अधिकारी, जिल्हा परिषद धुळे यांना 8 व 9 जुलै रोजी शाळा बंद करण्याबाबत निवेदन देण्यात आले. जिल्ह्यातल्या सर्व अंशतः बांधवांनी मोठ्या संख्येने 8 व 9 जुलैला आझाद मैदान, मुंबई या ठिकाणी हजर राहावे.
आज जिल्हाधिकारी कार्यालय धुळे या ठिकाणी धुळे जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेतील व या शाळेत जे काही विनाअनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळा आहेत, या प्रश्नासाठी सदैव लढणारे पदाधिकारी उपस्थित आहेत. शासनाने 14 ऑक्टोबर 2024चा शासन निर्णय निर्गमित करून 3 अधिवेशन झाले, परंतु पुरवणी मागणीमध्ये कोणत्याही प्रकारची तरतूद न केल्याने या शाळेंना 20% किंवा टप्पावाढ मिळाला नाही आणि यामुळे आम्ही आझाद मैदान मुंबई येथे 8 आणि 9 या तारखेला आंदोलन करणार आहोत. म्हणून या धुळे जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा ह्या 2 दिवस बंद आम्ही पुकारलेला आहे. या संबंधित आज आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. हे आंदोलन जिल्ह्यातील सर्व शाळांनी यशस्वी करावे व आपल्याला अभिनय तो कभी नाही यानुसार आपल्याला हे आंदोलन यशस्वी करायचं आहे आणि आझाद मैदानावर 100% उपस्थिती लावायची आहे, हे सर्व शिक्षक समन्वय संघाच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद.